नमस्कार, मी आरती गुप्ते Rangazep यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासमोर सौ ऋचा सुनील पारेख यांनी लिहिलेला एक लेख सादर करत आहे. मला वाटतं सिर्फ नाम ही काफी है, कारण त्यांचं मी बरंच कथा आणि लेख सादर के सादरीकरण ह्यापूर्वीसुद्धा Rangazep यूट्यूब चॅनेलवर केलेलं आहे आणि सर्वांनी त्याला खूप पसंती दर्शवली आहे. तर आजचा लेखही बघा, तुम्हाला आवडल्यास जरूर कळवा. यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये लेख आवडल्याचं, व्हिडिओ आवडल्याचं जरूर कळवा. आणखीन जर अजूनपर्यंत सबस्क्राईब करायचं राहिलं असलं तर सबस्क्राईब करा, तसंच हा लेख शेअर करा आणि तुम्हाला कुठल्या प्रकारचं साहित्य आवडेल हे पण कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. तुमच्या कॉमेंट्सची मी खूप मनापासून वाट बघत असते. तर आज आपण ऐकणार आहोत ऋचा सुनील पारेख यांनी लिहिलेला एक लेख. लेखाचं शीर्षक आहे सोहळा मेणाच्या पुतळ्यांचा. नुकताच व्हॅलेंटाईन डे येऊन गेलेला आहे आणि त्यानिमित्ताने लेखिकेला जे वाटलं ते अतिशय परखडपणे लेखिकेने नेहमीप्रमाणेच लिहिलेलं आहे आणि त्यावर जरूर विचार व्हावा, सर्वांनी विचार करावा असं मला वाटतं. तर ऐकूया आपण सोहळा मेणाच्या पुतळ्यांचा. सगळ्यांच्या आकर्षणाचा विषय म्हणजे व्हॅलेंटाईन डे. तर व्हॅलेंटाईन डे हा शब्द काही वर्षांपूर्वी भारतात फारसा परिचित आणि प्रचलितही नव्हता. आता मात्र ढिगाने ढिगारे जन्माला आलेत ह्या व्हॅलेंटाईन डेचे पोवाडे गायला. व्हॅलेंटाईन हा बाजारवाद झालाय. रोमांस म्हणजे प्रेम नव्हे, रोमांस म्हणजे जीवनातलं सर्वोत्तम सत्य. हे सत्य म्हणजे सुख. अर्थातच स्वतःला या सर्वोत्तम सुखाचा अनुभव देणे. परंतु हा अनुभव दैहिक वृत्ती आहे. तो अनुभव इंद्रियांना मिळतो आणि म्हणूनच तिथे पूर्णता नसते. आपल्या देशात प्रेमाची व्याख्या समर्पणाने सुरू होऊन भक्तीवर विसावते. प्रेम हा दर्शनाचा विषय आहे, प्रदर्शनाचा नव्हे. परंतु दुर्भाग्य आपलं की आपण वेगाने आधुनिकीकरण नावाचा गुळगुळीत दाखला घेऊन पाश्चात्यांचं अंधानुकरण करण्यात बुडालेले नव्हे, धुंद झालो. अरे बुडणारा कधीतरी हातपाय तर हलवतो, पण धुंद झालेल्यांची तर मतीच गुंग असते.
असं म्हटलं जातं की चौदा फेब्रुवारी दोनशे एकोणसत्तरमध्ये संत व्हॅलेंटाईनला मारण्यात आलं आणि त्या दिवसाला व्हॅलेंटाईन डे हे नाव दिलं गेलं. राजा क्लाउडियस याला सैनिकांचं प्रेम किंवा लग्न मान्य नव्हतं, कारण त्यामुळे त्यांची एकाग्रता भंग होते असं त्याला वाटायचं आणि व्हॅलेंटाईननी याचा विरोध केला म्हणून त्याला मारण्यात आलं. हे एक कारण. दुसरं असं की व्हॅलेंटाईन बंदी असताना कारागृहात त्यांना जेलरच्या मुलीशी प्रेम झालं. हे समजल्यावर त्यांना फाशीची शिक्षा ठोठावली. त्याच्या आदल्या रात्री त्यांनी प्रेयसीला जे पत्र लिहिलं त्यात your Valentine असं लिहिलं. त्यानंतर हा व्हॅलेंटाईन डे सुरू झाला. आता रोम संस्कृती हे मानते हे ठीक, पण आपण का म्हणून तो दिवस साजरा करतो? तर म्हणे प्रणय दिवस आहे, प्रेमाचा दिवस आहे. आता ह्या भारतीय विलायती गाढवांना कोण सांगेल की वसंत पंचमी काय आहे? तर जातील लगेच गुगल बाबाच्या गुहेत. ज्या देशातल्या युवा पिढीला साधं गणतंत्र दिवस म्हणजे काय, रावण महाभारतात होता की रामायणात हे सुद्धा माहीत नसतं, त्यांना व्हॅलेंटाईन डेचा पूर्ण इतिहास मात्र माहीत असतो. दोष त्यांचा नाही, आपला आहे. लेखक, वृत्तपत्र, संपर्क माध्यम हे खरे तर समाजाचा आरसा असतात. निदान त्यांनी तरी आपण भारतीय असल्याची जाणीव ठेवावी. Hug day, chocolate day, promise day, kiss day काय निष्पन्न होतं यातनं आणि कुठले आदर्श तुम्ही निर्माण करता? हे करताना कुठेतरी आपलं मन आतून बोचणी देत असतं की हे योग्य नव्हे. म्हणून मग ती सल लपवण्यासाठी हग डेला छत्रपती शिवाजी राजे आणि अफजल खानाच्या मिठीची उपमा द्यायची, प्रॉमिस डेला बाजी प्रभूच्या पावनखिंडीची झालर लावायची. लाज वाटायला हवी देशासाठी लढणाऱ्या राष्ट्रपुरुषांना इतकं स्वस्त करताना. आणि आपल्या संस्कृतीत सगळे दिवस आहेत की साजरे करायला. पूर्वजांसाठी पितृपक्ष, प्रेमासाठी वसंत पंचमी, भावासाठी रक्षाबंधन, पतीसाठी करवा चौथ, गुरूंसाठी गुरुपौर्णिमा. एक एक दिवस प्रेम, कृतज्ञता, समर्पण आणि संस्कारांनी परिपूर्ण आहे. एकाच दिवशी सगळ्यांचा भाजीपाला करून खाणं हे निव्वळ बाजारीकरण आहे. त्यांची कदाचित ती संस्कृती असेल, त्यांनी ती जोपासावी. कुठल्याही संस्कृतीला विरोध नाही, पण भारतात त्याची गरज आहे का? वसंतोत्सव प्रेमाचं प्रतीक नाही का? साक्षात सरस्वती कृष्णावर मोहित होऊन त्याला पतिरूपात स्वीकारण्याची इच्छा प्रकट करते. तेव्हा कृष्ण स्वतःला राधेच्या प्रती समर्पित असल्याचे सांगून सरस्वतीला प्रसन्न करण्यासाठी वरदान मागतो आणि पंचमीला देवीची पूजा करतो. हे असतं प्रेम, ही असते आस्था. आजच्या भाषेत सांगायचं तर ही असते कमिटमेंट. संस्कृती प्रत्येक देशाला असते. कुठल्याही धर्म किंवा संस्कृतीला माझा विरोध नाही. तसंच विदेशी संस्कृती आपल्या देशात शेवाळासारखी पसरू द्यावी त्याला समर्थन देखील नाही. व्हॅलेंटाईनला विरोध केला तर आम्ही जुनवाणी आणि तुम्ही मानता म्हणजे पुरोगामी, असं होत नसतं. आपण जे काही करतो त्यातून काय निष्पन्न होतं हे महत्त्वाचं आहे. व्हॅलेंटाईनच्या नावाखाली मोकाटपणे वावरणं, महागडी गिफ्ट देणं घेणं, वारे माप पैसा पार्ट्यांमध्ये घालवणं, हे अंधानुकरण किती अंधगर्तेत आपल्याला ढकलतंय ह्याची तसूभर देखील कल्पना येत नाही. खरंच खंत वाटते. आपल्या या मूर्खपणाचा पुरेपूर वापर मल्टीनॅशनल कंपनीत असलेले शकुनी मनसोक्तपणे करून घेतात. चामडी आणि दमडीचा व्यापार म्हणजे असले सो कॉल्ड डे. बरं, व्हॅलेंटाईन डे अगदी आठ वर्षाचं पोरही सांगू शकेल, कारण त्याच्या कानावर तेच पडतं आणि दृष्टीसही तेच. त्यात त्याचा दोष नाही, आपण कारणीभूत आहोत. किती जणांना भगतसिंग, राजगुरू, सुखदेवला कोणत्या दिवशी फाशी दिल्याचं आठवतं? अरे तुमचे सगळे निरर्थक डे तर ह्या तिघांनी जगून दाखवले. हग डे, हसत हसत मृत्यूला कवटाळलं. प्रॉमिस डे, देशाला गुलामगिरीतून सोडवण्याची प्रतिज्ञा केली. टेडी डे, इंग्रजांना खेळव खेळणं बनवून सोडलं. चॉकलेट डे, मेरा रंग दे बसंती चोला म्हणून देशप्रेमाची गोडी लावली. किस डे, देशाच्या रक्षणासाठी भूमातेचं चुंबन घेऊन शपथ घेतली. जर व्हॅलेंटाईनला फाशी दिल्याचा दिवस इतक्या उत्साहाने साजरा करता, तर तेवीस मार्च हा शहीद दिन केवळ कागदोपत्री का? आपला शहीद दिन किती देश साजरे करतात? हे लिहिताना देखील रक्त उसळतंय आणि डोळे पाणावतायत. ज्या देशात मृतात्म्यांच्या छायाचित्रासमोर पणती लावण्याची प्रथा आहे, त्याची जागा आता मेणबत्त्यांनी घेतली.
आपल्याकडचं वैभव सोडून दुसरीकडून उसनं घेण्यात कुठली बुद्धिमत्ता दिसते हेच कळत नाही. मेणबत्त्या लावत लावत आपणही मेणाचे होत आहोत हे समजतच नाही का? वाढदिवस काय तर मेणबत्त्या विझवून करायचे. अरे, आपल्या संस्कृतीमधले संस्कार बाजूला सारून का पाश्चात्यांच्या पायाशी लोळताय बाबांनो? मेणाचे पुतळे होऊनच जगा ना मग. जिथे एखाद्या विचाराची गरमी मिळाली तिथे वितळले, जिथे नरमी मिळाली तिथे घट्ट झाले. आचरण मेणासारखं, आदर्श मेणासारखे आणि अस्तित्वही मेणासारखे. त्यांच्या नकलाच जर करायच्या असतील तर शिस्तीचे करा, टेक्नॉलॉजीचे करा, वेळेच्या सदुपयोगाचे करा, राष्ट्राविषयीच्या प्रेमाचे करा. उत्तम बाबींचे अनुकरण करता येत नाही तिथे भिंतीवरच्या पिचकाऱ्या मात्र आदर्श वाटतात. क्षणाक्षणाला विरघळणाऱ्या मेणबत्त्यांची नाही, तर कोरीव काम करून रेखीव शिल्प साकार होऊ शकेल अशा पाषाणांची देशाला गरज आहे. जे अक्षत असतील, अटल असतील, त्यांचीच वंदना होते. त्यातूनच इतिहास गरजतो. हात जोडून कळकळीची विनंती आहे, देशासाठी फार काही करू शकत नसाल तर निदान स्वतःला आणि भावी पिढीला इंग्रजाळलेल्या अवस्थेत जगण्यापासून परावृत्त करा. इतकं केलं तरी भारतीय असल्याचं सार्थक होईल. नाहीतर आहेच उद्यापासून तेरी मेरी प्रेम कहाणी, मी राजा तू माझी राणी, बाकी सगळं पालथ्या घड्यावर पाणी. धन्यवाद.